बाई शांती, हे इले कोण अशी एकली होती बांधलं, इले कोण वदर बांधलं त्याच्यात? अव मा, ते बिमार होती, ते बिमार होती. मग ते डॉक्टर आणला तर डॉक्टर म्हणे इले न्यारा न्यारा राहू द्या. ते मग ते इन्फेक्शन होते ना एकामेकाचं. होय माय, ते का माणसं होईत का इन्फेक्शन व्हायले? <laughs> ढोरं होईत ना ती. हे ढोरही नाही माय, हे तर बकरी होय ना. <laughs> येईल काले इन्फेक्शन होते बा. तसं नसते मा, ढोरायचं एकामेकाला होत असते. मग माय बाई, तो सासऱ्याने माग कोंबड्या नव्हत्या मागवल्या का? मग ते बिमारी आलती, ते सगळ्या एक कोंबड्यावर आलती ना मग एकीच्यानं. मग किती नुकसान झालं आमचं त्या बारीनं. बाय बाय हो, कोंबडे वागवलत्या का तुम्ही? लय बाई, तो पाहुणा लय मेहनती आहे बाई. शांती, त्या मनात तू वेगळीच आहेस बाई. तो पाहुणा एवढा मेहनत करते आणि तू उत्सुक काही करत नाहीस. हा, पाहुणा चालला वायात आणि तू चालली फुगत. हा, किती बाई पाहुणा मेहनत करते हो मग. माय बाई मा, मी का इतकी जाडी झाली का लागे? आणि तो बाई का लोड झाला का? काही लोड गिड नाही झाले ते, तेच शरीर यष्टीच तशी आहे. हा? मा, मी का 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 ऐती हाव का? काही लावतो बिचारे. समजा गावात मा नाव काढतात की शांताबाई किती मेहनत करते, शांताबाई किती काम करते, किती काम करते. आणि तू आहेस त्या म्हणलं पहिल्यांदा की मी ऐदी हाव म्हणून. ते गावातल्या लोकांना काय माहित आहे? मी तुही माय हो, मले माहित आहे तुझ्या अंगातले गुण. काही सांगू नको शांती, तुला लय काम नाही करा वाटत. तुला आराम आणि खाणं साजरं निजणं असले की तुला लय जमते. तुम्ही दोघंही भाऊ सारखेच आहे बरं. तो पांडवी तसाच आहे, बायको टुमणं लावते म्हणून काही ना काही करते तरी. आणि तू बी तशीच आहेस बरं बाई, सांगू नको. म्हणून तो अशी फुगून राहिली साजरी. आराम सुख तो अंगाला लागून राहिलो ना. हा? लग्न झालं तर अशी होती वाईली शेंग, आता कशी झाली माझ्या तिप्पटची. आणि ते पाहुणा चालला वाईट वाईट, शोभत नाही तुमचा जोडा. पाहुणा चालला बारीक बारीक होत आणि तू चालली फुगत फुगत. मग उभे होते दोघं जण तर ती घरात. मी तस म्हणलं, म्हणलं पाय बाई शांती चांगली चांगली डप्पटची का तिप्पटची झाली. आणि पाहुणा लग्नात होता तेवढाही नाही राहिला. मा बरं झालं त्याच्या देखत नाही म्हणलं. त्याने तर मला जन्मभर चिडवलं असतं. तू माहीच म्हणते तू तिप्पटची झाली, तू माहीच म्हणते तू तिप्पटची झाली. मा काही म्हणू नको असं. मा मला शरीरच तसं आहे व, वाताचं शरीर आहे नाही, तुला माहित नाही काय? हा मला काय व, मी काय हाव का बिचारी? काय बाई तू तू काही बोलतो व. किती धंदा करतो बिचारी मी, खर्चाही करतो, वावरातही जातो ना मा. अव मग का मी का म्हणतो का तू निजेलच असता? पुष्पीपेक्षा तर लय काम करतो तू. आमची पुष्पी तर लय ऐदी बुड्याची, वावरात जात नाही म्हणलं. हा म्हणते मी म्हणलं का पुष्पी नाही द्यायला बाय ह्यात वावरात कोण नाही गेली? तर म्हणते मा बापानं का मला वावर पाहून दिलं का? मी म्हणलं नाही तर का तुझा नवरा का कलेक्टर होता का? कलेक्टर पाहून दिलं का तुले? हा सांगलं होतं का म्हणलं आमचं पोरग वावरच करते, जमीन करते बा, शेतकरी आहे. मग तो बापानं काय पाहून दिलं बा? तर म्हणते मी नाही जात म्हणते वावरात. मा चाल बरं घरी. पाहिलं का त्या कोठा? चाल घरी. ऐक ना बा, पाहू तर दे जरासा. चाल घरी, चाल घरी. घरी जाऊनच काय आहे, बाबू निचेल आहे आता, काही गमत नाही मग. बाबू जागी असला की निसते गमते बाई मले, दोन्हीचेर असला की काही गमत नाही. इकडलं कोणाचं आहे व? ते मा देराचं होय ना. माय bye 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 bye, का का महिन्यातून एकदा शेण शेणकूळ करतात का वा? हा वाळग झालेली नाही माहिती, देराणी आली नाही हो मा भेटीले. हा सांग मा, ध्यानही नव्हतं. माय बाई, तिला माहित नाही का मी आली म्हणून? उशीक बोलायला आली नाही, नाही तर म्हणली माय माय करते, आली का माय, आली का माय, आणि आता भेटायला आली नाही मला. घरी नाही ते, कल्ला करू नको बरं मा. ते पाय तिकून ते भाऊ आहेत. <laughs> मा होय, हो माय आली. <laughs> हो माय, तो माणूस ध्यानही नव्हतं माय मला. कोण होय मग तो माणूस? तिकडल्या वाड्यातले आहेत ते भाऊ. चाललो, ऊन तपून राहिलं, चाल घरी, स्वयंपाक झाला शिन शिटूचा.
माय बाई वा, मायले कोट्यात आणलं काय? वाळकं दाखवायला आणलं का?
हा <laughs> हो इमले. अहो माय बाई, वावरात चाल म्हणे, वावरात चाल. म्हणलं त्या पाण्या पावसाचं कुठे तुला वावरात नेऊ, पाय तिरपलं साजरं जरसं उघडलं कोळलं झालं की नीन मग म्हणलं चाल मग वावरात नाही, वाडग्यास पाहायला चाल म्हणलं. हे कोण होय सांग? तर ऐकलं नाही काय? माहिती देराणी होय ना ती, इमली होय ना.
मा बोलली का मले? <laughs> अहो, इमली हो ना मी सोमठाण्याची. हा तू ओळखत नाहीस का? तो इथं नातेवाईक आहे ना माहिती तिकडे कोणी? तू तू एक सांगत जायस मले.
कोण हो सोमठाण्याला? कोण असते आपलं? मा त्या जगदीश सासरवडी नाही का ते, ते वहिनी नाही का त्याची? तू म्हणत ना ते माय माय सून त्याचीच आहे, माय देराणी होय ना. अव्वा माय सून आहे होतातली एक. हो <laughs> तू त्याचीच आहेस का? माय बाई हो, सांगेन हो मग मी घरी गेली की मा सुनीला सांगेन, ते हमेशा बोलते मा संग. हा मा घरापासून 4-5 घर दूर आहे, वाड्यातली आहे जशी आमच्या. हो सांगेन मी तिला मग तो माहेरातली भेटली होती म्हणून. काय माय कशी बेस खुशाल? काय सांगू, तुझी बहीणच लागते का कोण लागते हो मग?
आत्या लागतात ते माय, सांग जा बेस कुशाल सांग जा.
बरं बरं सांगेन हो माय बाई, सांगेन हो. <laughs> माहेरातलं तर बाई कुत्रही गोड असते, माहेरातलं तर कोणी परक तिरकही भेटलं तरी आपलंच वाटते. आणि सासरची येतो माय सख्यातला सख्खाय असला तर असं वाटते माय बाई किती कस तिराईत आहे, कारण इतके काने कोंबणे टोमणेच मारतात ना माय बाई. सासरचे लोक कमी असतात काय? माहेरातले कसे गोड बोलतात, चोपडतात, प्रेम लावतात, जीव लावतात, तर दूरचा बी जवळचा वाटते. हाय ना हो शांती, हे शांती तर हमेशा म्हणते मा आपल्या गावातले लोक किती जिवाळ्याचे, आमच्या गावातले तर बोरे भल्ले बदमाश. मा मुखी बसनो काही बोलतो का? काय म्हणलं असं? नाही हो इमले, मी म्हणेन का बिचारेशी आपल्या गावातले लोक किती साजरे आहेत, हे मा कुकडे बोलते बरं, हिच्या बोलायच्या काही दान नको देऊ.
वावरात नाही गेली का आज? माले मले लवकर घरी घेऊन जायला पुरते बाई, नाही तर मा तू साऱ्या गावाच्या पुढे मग हसा करीन. मला म्हणते तू तिप्पट फुगली जवळ शेंगीसारखं व्हायला. काही बाई काही बोलते बाई होनीरा. आता म्हणते मग म्या कायले म्हणलं माया होसो कोण म्हणलं शिरून दिलं बाई मानावानं लावून. आता सांग इमली येले कसं वाटीन, इमलीले वाटीन माय शांताबाई तशा भल्ल्या म्हणतात आपल्या गावातले लोक लय साजरे, आणि मायरात जाऊन घराने करतात की काय असं होते ना. हे माय ना कुकळल्या कुकळे बोलते बाई, इले कायच करावं बाई, घेऊन जातो बाई इले घरी.
ओ my बाई, गौतमजी काय करू राहिले तिकडे घरामागं? आ?
अहो काय नाही वा, हे इंधन काढून राहिलं ना, किती इंधनाचा पसारा केला सुमे होती, इथू काटाचा भेव नाही का? हा तुला मी परत दिवसपासून सांगलं हा की ह्याचा आवर सुमे, आवर सुमे. हा पाय त्या दामूभाऊच्या घरी साप निघाला, तुला तर काही इचुकाटाच भेवच लागत नाही, सरा पसारा करून ठेवते घरात.
ओ my बाई, ओ my कोई निघाला, मला तर माहिती नाही. सांग बाई.
हो तुला सांगतील लोक फोन करून, हे पसारा आवर, हा देते पसारा मांडून निरा. तुला म्हणलं ना वा हे ते टाकू नको. हा हे पोतल्या कायले आणल्या, कायले आणले त्या पोतल्या, कोणाच्या घरून आणल्या?
अहो त्या अजय भाऊन गहू आणले आणि त्या गहू रिकामे करून त्याने कोठीत टाकले, तर त्या बाईनं त्या पोतल्या टाकून दिले त्या. मग म्या म्हणलं मी टाकून देत असाल तर द्या मले. म्या म्हणलं मला द्या, तर मग त्या बाईनं दिल्या, मग मी घेऊन आली.
काय करतो तू त्या पोत्याचं?
सांगजी अहो गौतमजी, त्याचा तळो करू ना आपण, हा ताडपत्री सारखं असं शिव ना, पोतली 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 बन शिव शिव, हा असे जोड जोड शिवले की मोठा तळो बनते न त्याचा. खाली गेले आथऱ्या गिथऱ्याले कामात नाही येत काय? त्या मोठे लोकांना काय डोकसं आहे, जातात आणि दुकानातून विकत आणतात. त्याचा असं किती साजरा तळो बनते, चटई सारखी चटई. मग तळवाची चटई नसतात का? बायाले काय विकत आणलं की झालं. मी घरीच बनवतो म्हणून म्या मागून आणल्या माय बाई त्या पोतल्या. फेकू गिकू नका, नाही देसान फेकून.
अहो मग शिवत तर लवकर शिवणं मग त्या का ते पसारा कसा टाकला तू, एका बांधून तरी ठेवा लागत होता, ते धरल्यान दिल्या टाकून कसं दिसून राहिलं ते. तर ती सरप निघाला बरं म्हणलं त्या दामूभाऊच्या घरी.
हो ना माय बाई, सांग बाई, मला माहिती नाही. बाई माधुरी बाईनं काही सांगले नाही. त्याच्या घराला घरच आहे ना. हा बोलत नाही तो त्या दोघी जणी, बरोबर आहे, इचकेला रे काहीतरी माय बाई. या माधुरीबाईच्या घरच्या त्या झाड नाही का ते पांढऱ्या फुलाचं, तर ती बाई त्या त्या दामू भाऊच्या बायकोनं खरकट आणून टाकलं. मग त्या दोघीचं झालं भांडण. हे म्हणते माझ्या दाराशी कोण खरकट आणून टाकलं, तुमच्या का दारात टाकता येत नाही का? आणि ती बाई म्हणे मग काय होऊन राहिलं टाकलं, गाय होती तर ती म्हणून मी आणून टाकलं. तर बाई तिचं काहीतरी भांडण झालं बाई, मग त्याच्याहून तर त्या बोलून नाही राहिल्या माय बाई, महिना झाला म्हणून नशीन सांगलं व माय, नाही तर माधुरी बाई तर साऱ्या गावाचा पत्ता असते, तिला माहितच असेल, म्हणून नाही सांगलं व तिनं. बरोबर आहे.
बरं ते राहू दे, रिकामे धंदे, चल ते आवरू लाग बरं. आला का, झाला का तो धंदा करून, आली का तू सगळ्याच्या करून?
हा झाला बापा, आता आली. काय व गौतमजी, आता तिकून लोकांच्या घरचा धंदा करून आली ना, आता घरी बी पुदालू पाडता का मला? बेदम होतो व गौतमजी मी बाई. आज तर माय बाई त्या कोकिळा बाईनं तर माझून बोदरलं, सबन झटक झटक करून घेतलं. किती मोठे भांडे काढले होते बाई त्या बाईनं. हा, पाहुणे आलते म्हणे माघारी. मांड माय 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 पंगत होती का म्हणलं, एवढे भांडे होते व. हे बा, मोठाच्या मोठा गराळा तेवढा घासला माय बाई. आता तुम्ही बी घरी आली नाही तर लागे लागले आले कामाला लाव. हा, काम कर काम कर, जा बाई तिकडे. माझी वाला पुदाला पडून राहिला नाही ना. आणि दारचंही करा आणि घरचंही करा आणि जा माय. लय घर झाले माझं आता, माझं ना घरलं नाही होत आता. तेवढं तुम्ही आवरा आता. गौतमजी काय बी म्हणा मले, मी नाही आवरू लागत. मी अंग टाकतो आता घंटाभर निसतो मी. आणि संध्याकाळी मी स्वयंपाक नाही करत आज. सकाळचं असेल तर पा आणि ते जेवा. मला काय भूक नाही. मी जेवतही नाही, रांधतही नाही, खातही नाही, काहीच नाही. मी निजूनच राहतो बाई. मला अंग दुखून राहिलं बाई, ठट ठट हात पाय तुटून राहिले माले, डोकं बी भन भन करून राहिलं. मी काय नाही करत गौतमजी.
अव सुमे, राहू दे राहू दे, थकली का व? मा सुमे लय गुणाची माय बायको कामाला गेलती का? आणि मी का घरी झोपा काढायला होतो का वा? हा, मी आधी फवारायला गेलतो म्हणला, आणि एवढं म्हणलं तयातलं पाणी आण ना. हा, पंप आले, पंप उचलून पाणी एक तू उचलते का तुले ता? हा, 4 एकर फवारा एका दिवशी घेतला म्हणलं म्या. हा, मग पाय होयत का नाहीत? हा, भिंगरी लागल्यावानी पयालो मी वावरात, मी नाही थकलो का? आणि चालली मोठी, चार घरी भांडे नाहीत घासते तर लागे अंग फुटून राहिलं तिचं. बापा, हा, लय कामाची गेली. आणि मी का झोपा काढतो का बा? मी बी आलो वावरातून. चल दोघंही मिळून आवरू ते. हा, चालली मोठी. ये पटापटा सुमे, ऐदीपणा करू नको. संध्याकाळी साजर बेसन करून पोया कर. पहाच बेसन लय दिवस झाले खाल्लं नाही. काल बी खिचडी केली ती, परा दिवशी बी सकाळच होत, त्याच्या आधील्या दिवशी बी काय केलं तर सुमे तुम्ही?
खिचडी.
हा, खिचडी. खिचडी खाऊ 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 माझ्या तोंडाला माती आली. साजरं पिठलं करून भाकरी कर. चाले बरं, खस कस धंद्याले लाग बरं सुमे, भली ऐदी झाली तू.
येतो, जा बाई तिकडे. या माणसाला तर बाई अंगात भूतच घुसेल बाई. दारचंही करून येते, घरचंही करते. आता कोणते सैरीची पाहुणे येऊन राहिले तुमच्या घरी? राहू दे ना तो पसारा, काही होत नाही ना. हा, मी म्हणते हा बा, तुम्ही निजान मी निसतो, मस्त एक झोप काढू आणि आला जागतो जीव, नाही तर सकाळूनच उठू. सकाळून मग साजरं मस्त पिठलं भाकरी करतो व महाराजासाठी. अ गौतमजी ऐका व, आता लय थकली व मी.
आहा आहा आहा, माय बायको थकली. आहा आहा, चार घरे भांडी घासून आली, माय बायको थकली. आहा आहा. संध्याकाळी म्हणते स्वयंपाक करत नाही करत नाही, तिसऱ्या दिवशी खिचडी रांधते, नवरा खाते, याचं तिले नाव नाही नाव नाही. नवरा चालला वायत, हा केळी वांग शेंगत, हा याची तिले काळजी नाही काळजी नाही. आणि म्हणते मी थकली. आहा आहा, बायको माई थकली. चार घरी भांडे घासून बायको माई थकली, स्वयंपाक म्हणते करत नाही. हा.
अहो गौतमजी, खरं सांगतो ना मी, गंमत नाही करत बाई. जा बाई, तुम्हाला ना मजा का सुचतात. कुठून एवढी अंगात ताकद येते काय माहिती या माणसाच्या? हा? कुठची हाय एवढी एनर्जी, कुठची हाय म्हणलं हे? मी चालली इकडे थकत, नवरा चालला फुगत. याचा मला लावा लागेल पत्ता बाई, पत्ता बाई. नवऱ्याच्या अंगात एवढी एनर्जी आली कुठून बाई, कुठून बाई? तरी बी खाते दुसऱ्या दिवशी खिचडी खिचडी. तरी बी कशा मारते एवढ्या उड्या? याचा मला लावा लागेल पत्ता बाई, पत्ता बाई.
<laughs> चल सुमे, बिगी बिगी कामाले लाग. दोघाही मिळून बात करू आपण सगळे काम सपाट आणि दोघाही मिळून करू स्वयंपाक. तू कर पिठलं, मी करतो भाकरी आणि मस्त जीव आणि देऊ तन्नवून. चल.
आ? तुम्ही करता का भाकरी? बाय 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 बाय. मग तर मी पिठलं सगळ्या गावाचं करतो. मानवऱ्यांचं भाकर टाकली तर. आता याद ठेवा गौतमजी, संध्याकाळची भाकर तुम्हालाच करा लागेल. कशी करा, मी करतच नाही. तुम्हीच म्हणलं मी करतो. आता तुम्ही भाकरी करा आणि मी पिठला करतो आणि साजरी टुनमुन जेवतो आणि संड निसतो.
ये ये, एवढी लाडाची बायको, गुणाची मैराणी, तिच्यासाठी भाकर काय? मी तो ताजमहाल बांधलेला आहे म्हणून सांगते शहाजहान. आणि त्याची माय भेट झाली त्याला मी म्हणलोच ना, तू नको बांधू, थांब मीच बांधीन मा बायकोसाठी. पण त्यानं बांधून टाकला म्हणून आता मला बांधायची गरज नाही. तर जाऊ दे, आता मी असं करतो, तुझ्यासाठी भाकरच करतो सुमे.
जा बाई. आ? गौतमजी, त्याने त्याची बायको मेल्यावर बांधला होता तो ताजमहाल. बाय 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 बाय. अ गौतमजी, काय बाई हा माणूस मला का जिते म्हणे मारते का? माने बांधायला का ताजमहाल? मी 100 वर्ष नाही, 1000 वर्ष जगतो म्हणला. मा काला ताजमहाल बांधता? आ? मला कळलंच नाही.
तू लेट करत आहेस ना व, ये उचल हे लाकडं.
थांबा आता, त्या लाकडानं साजरी काढतो तुम्हाला. हा, मराची वाट पाहता.